ही गोष्ट आहे एका छोट्या गावातल्या आईची आणि तिच्या मुलाची, जो स्वप्नांच्या शोधात शहरात गेला. सत्य घटना आहे, पण प्रत्येकाचं मन हलवणारी. गावाचं नाव होतं तळेगाव. तिथं राहायची सुनीताताई, एक साधी गरीब बाई. नवरा काही वर्षापूर्वी गेला होता. मुलगा राजेश हाच तिचा सगळा आधार. राजेश हुशार होता, पण परिस्थिती गरीब. आई शेतीवर लोकांच्या शेतात काम करून त्याला शिकवायची. सकाळी अंगण झाडून, दोन पोळ्या बांधून ती म्हणायची, "राजेश, पोट भरलं नसेल तरी मन भरून खा रे. एक दिवस हे दिवस बदलतील." राजेश मोठा झाला आणि पुण्यात नोकरी मिळाली. आईनं गावातल्या देवासमोर हात जोडले, "देवा, माझ्या मुलाचं आयुष्य उजळू दे." राजेश शहरात गेला, कामात गुंतला, फोनवर कमी बोलू लागला. आई दररोज संध्याकाळी अंगणात बसून मोबाईलकडे पाहत राहायची, आज तरी फोन येईल का? पण फोन यायचा नाही. एका दिवशी सुनीताने विचार केला, माझा मुलगा शहरात आहे, पण घरचं काही खात नसेल. थोडी शिदोरी पाठवूया. तिने रात्रभर जागून तिळाचे लाडू, पोहे आणि सुकं भाजीचा मसाला बनवला. सगळं बांधून छोटा पार्सल केला. माझ्या राजेशसाठी प्रेमानं. तिने तो पार्सल पोस्टानं पाठवला. दोन दिवसांनी राजेशकडे पार्सल आलं. त्याने उघडून पाहिलं. आईची हस्ताक्षर आणि छोटं पत्र. "राजेश, तू कितीही मोठा झाला असशील, पण आईला तू अजूनही छोटाच आहेस. ही शिदोरी फक्त खाण नाही, माझा आशीर्वाद आहे." राजेश वाचत राहिला. डोळ्यात पाणी आलं. इतक्या दिवसांनी त्याला जाणवलं, शहरात सर्व काही मिळतं, पण आईची शिदोरी नाही मिळत. त्याच रात्री राजेशने आईला फोन केला, "आई, मी येतोय गावाला. दोन दिवस तुझ्यासोबत राहायचंय." त्या आवाजातलं प्रेम ऐकून सुनीताताईच्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणाली, "देवा, माझ्या मुलानं फक्त फोन केला नाही, तो पुन्हा माझ्याकडे परत आलाय." राजेश दोन दिवसांनी गावात आला. आई दारात उभी होती आणि त्याच्या हातात शहरातून आणलेलं गिफ्ट नव्हतं, फक्त तीच आशीर्वाद घेतलेले हात होते. त्या क्षणी दोघांनी एकमेकांना मिठी मारली. आकाशातलं सूर्यकिरण जणू म्हणत होतं, आईचं प्रेम तेच खरं घराचं सत्य. शहर कितीही मोठं असो, पण आईचं हृदय हेच जगातील सगळ्यात मोठं स्थान असतं. पैसा, पद, नोकरी सगळं परत मिळतं, पण आईचा वेळ परत मिळत नाही. तर कशी वाटली कविता?